आजवर उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री बनण्याची इच्छा काही लपून राहिलेली नाहीये. संजय राऊतांकडून मुख्यमंत्री पदाबाबत वारंवार होत असलेली सूचक वक्तव्ये, उद्धव ठाकरेंच्या दिल्ली वाऱ्या, जाहीर सभांमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्याबाबत मित्रपक्षांना केलेल्या मागण्या, ही सगळी धडपड मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसण्यासाठीच. मात्र sharad pawar आणि काँग्रेस काही ठाकरेंच्या या मागणीला पाहिजे तशी दाद देताना दिसत नाहीत. uddhav thackeray ज्या तीव्रतेने मागण्या करतात त्याच तीव्रतेने मित्रपक्ष त्यांच्या मागण्या फेटाळून लावतात. या सगळ्यामुळे उद्धव ठाकरेंची मात्र कोंडी होताना दिसते. आता तर ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नाला sharad pawar आणि काँग्रेसने लगामच लावून टाकलाय. तर नेमकं काय घडलंय, ठाकरेंच्या मागणीबाबत sharad pawar काय म्हणाले, यावर नाना पटोलेंनी काय प्रतिक्रिया दिली, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. आता नेमकं काय घडलंय हे आधी समजून घेऊया. तर कोल्हापूर दौऱ्यावर असताना शरद पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत विचारण्यात आलं. यावर ते म्हणाले की मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा आता विचार करण्याचं काहीही कारण नाही. अनेकदा नेतृत्व कोणी करायचं हे निवडणुकीनंतर संख्याबळानुसार ठरवलं जातं. आज कशाचा काही पत्ता नाही. आम्हाला बहुमत मिळेल असं वातावरण आहे यात शंका नाही, पण त्यासाठी आताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही, असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री पदाबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली. यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना शरद पवारांच्या या भूमिकेबद्दल विचारण्यात आलं. यावर ते म्हणाले की sharad pawar बरोबरच बोलले आहेत. आम्ही maha vikas aghadi म्हणूनच पुढे जाणार आहोत. महाविकास आघाडीचं संख्याबळ आल्यानंतरच आम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणार आहोत. उद्धव ठाकरेंनी मुंबईच्या बैठकीत विषय मांडला, त्यावेळी आम्ही सगळे maha vikas aghadi म्हणून पुढे जाऊ असा निर्णय झाला होता, असं म्हणत नाना पटोलेंनीही शरद पवारांच्या भूमिकेला दुजोरा दिलाय. दुसरीकडे मुख्यमंत्री पदासाठीची उद्धव ठाकरेंची वारंवार सुरू असलेली मागणी काही केल्या थांबताना दिसत नाही. मुख्यमंत्री बनण्याची त्यांची ही इच्छा आता इतकी वाढलीये की काही दिवसांपूर्वी किमान बंद दाराआड तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशी मागणी त्यांनी मित्र पक्षांना केली होती. मात्र त्याचाही काही फायदा झालेला दिसत नाही. खरं तर 2019 मध्ये मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाशी प्रतारणा करत काँग्रेस आणि पवारांना जवळ केलं. त्यानंतर त्यांच्यावर लांगुल चालनाचे आरोपही झाले. मात्र uddhav thackeray आजही आपल्या त्या भूमिकांवर कायम आहेत. शिवाय मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी महाविकास आघाडीतही मोठ्या चढाओढीने विशेषतः मोदी, शहा आणि भाजपवर टीका केली. वेळ प्रसंगी त्यांनी एकेकाळी त्यांचे मित्र असलेल्या देवेंद्र फडणवीसांवरही खालच्या भाषेत टीका केली. परंतु इतकं करूनही मुख्यमंत्री पदासाठी आपणच दावेदार आहोत हे दाखवण्याचा ठाकरेंचा केविलवाना प्रयत्न होता.
येत्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडू लागली. शिवाय पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंना कॅबिनेट मंत्री पदावर बसवण्याची त्यांची सुप्त इच्छा आहे. याचसाठी उद्धव ठाकरेंनी आक्रमक होऊन जागा वाटपात आघाडी घेण्याचे प्रयत्न सुरू केले. विशेषतः त्यांनी मुंबईतील जास्तीत जास्त जागांवर दावा केल्याचं सांगण्यात येते. ठाकरेंच्या या सर्व प्रयत्नांनंतर मात्र आता sharad pawar आणि Nana Patoleंनी निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाचा दावेदार ठरणार असल्याचं स्पष्ट करत त्यांना धक्का दिलाय. आता उद्धव ठाकरेंकडे काय पर्याय उरतो तेही पाहूया. विधानसभेच्या जागा वाटपात उद्धव ठाकरे मित्रपक्षांकडून जास्त जागा मागून घेऊ शकतात. काँग्रेस आणि पवार गटाच्या तुलनेत जास्त जागा जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. परंतु महाविकास आघाडीचा विचार केल्यास तीनही पक्षांमध्ये एकमेव काँग्रेस या एकसंघ असलेल्या पक्षाला जास्त जागा जिंकून येण्याबाबत आत्मविश्वास आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पूर्ण होईल की नाही याबाबत सध्या तरी साशंकता आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.